मारक्या गाईला पाहिलं का? देवता किती वाटत ती आणि कपाळ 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 नको बर का.
हा नाही येणार, एवढं लांब नाही येणार तो.
हा
लाव ना, लाव ना, लाव ना.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज श्रावण महिन्यातला शेवटचा श सण म्हणजेच बैलपोळा. तर आमच्या इकडे सकाळपासूनच पाऊस चालू आहे, तसं रात्रीपासूनच सुरुवात झालेली आहे. आम्ही कालच गाया धुवून घेतलेल्या होत्या, वातावरण जरा बरं होतं त्याच्यामुळं. आणि सकाळी थोडं थोडं गायांना पाणी मारून घेतलं. हे बघा मस्त त्यांना नवीन मोरख्या घातल्या नानांनी आमच्या. काही मोरख्या बदलायचं काम चालू आहे गायांचं. कलर अजून लावला नाही, कारण आज तुरुबाळाला बैलपोळ्याची सुट्टी नव्हती, दुपारपर्यंत स्कूल होतं तिला तीन वाजेपर्यंत. आणि तिने बाबांना सांगितलं मला येईपर्यंत गायांना कलर द्यायचा नाही, आणि तिला येऊस तर जर कलर दिला तर ती ठणाना बोंबलायला लागल. त्याच्यामुळे नाना म्हटले नको, ती आल्यावरच आम्ही दोघं जण मिळून कलर देऊ. हे बघ काल गाया धुतल्या त्या, आज बघ कसे केल्या त्यांनी. <laughs> कारण आम्ही रात्री त्यांना मोकळ्या सोडल्या नव्हत्या, पाऊस असल्यामुळं गोठ्यात ओपन गोठ्यामध्ये चिडचिड झालेली आहे. तुम्हाला ओपन गोठ्या दाखवते मी पावसाने कसा होतो. हे पहा कसं पाणी साचलंय, कोंबड्या सोडून दिलेल्या आहे मोकळ्या. हे बघा अशी चिडचिड होती आणि त्याच्यामुळे आम्ही पाऊस चालू असल्यावर सहसा गायांना सोडत नाही. तिकडं पत्रा टाकलेला आहे ना, तिकडं आहे कोरडं, पण मग एवढ्या गायांना बसायला जागा होत नाही. हे पहा,
ओपन गोठा तसं लय भारी बरं का, पण ते पावसाळ्यातले हाल होते ओपन गोठ्यामध्ये, त्याच्यामुळे बांधील दररोज दोन तीन दिवसामध्ये धुवून काढायचं फक्त एवढंच.
पण पावसाळ्यात अडचण येते. जाऊ दे, पण इतर वेळेस गाया का.
हा हा
हे पहा मंडळी, आता हो तीन वाजून गेले बरं का, स्कूल सुटलंय तिचं, आता येईनच.
जायचंय ना आणायला.
ती आली का मग यांना कलर देऊन घ्यायचा आहे.
ना ना अजून टाकी भरली की नाही वरची?
आज लाईटचा प्रॉब्लेम पण आहे जरा, फक्त मोटरची लाईट आहे, घरातली लाईट नाही आम्हाला. माझा पोळ्यांचा स्वयंपाक चालू आहे. मंडळी आज तुम्ही पुरणपोळ्या केली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा अजून पण पाऊस चालू आहे. ये हो तुरुबा आले आता स्कूल मधून, कपडे बिपडे बदलले. हे बघ त्या चिलेला पाय कशी मुरखी बांधली छोट्या, कसं दिसतंय मुरकी बांधल्यावर, मुरणी घातल्यावर दिसतंय बाय. <laughs> आता बाबा आले का तू बाबाच कलर द्या.
म्हणू हे म्हणू काढल्यावर
ती लात मारीन बरं का, मारी ती अजून कुठं मारी ती तो पंजा मागून कशाला भरावला, बस झाला आता चिपकव तिला. येड अगं अगं पटकन चिपकव, लात मारीन, चिपकव ना. <laughs> बघा तिचा पंजा मार एकदम पंजे, चल बस बस बस. पांढऱ्या गाईवर मार, पांढऱ्या गाईवर दिसत. नाना बाबांनी पाहिलं किती भारी झाकण घेतलं, गोल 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 गोलटा काढायला. इकडे चल तू पंजा मार, चल इकडे इकडे ना, इकडे पुढं मार इकडे. हे बघ इथं ती मारीत नाही, इथं मार पंजा, मार ना तुझ्या हातातला पंजा मार, नाही मारीत, मार ना पंजा.
मारीची वखत मूर्तीचा
अंगा असा असे पंजे लावायचे, घालते याच्यात हात कलरच्या याच्यात.
माझ्याकडे
असं सगळ्या गायांना कलर द्या. मार पंजा, हा मार लगेच वरती एक. हा इकडे पोटाला एक मार, शाबास. इकडे एक मार. हे इथं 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 इथं. Very good. बस मार काय गाईला पाहिलं का? देवता किती वाटत की आणि कपाळ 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 नको बर का.
हा नाही येणार, एवढं लांब येणार होतो.
हा
लाव ना लाव ना लाव ना.
तुला भीती किती वाटत काल मग.
अरे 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 अरे.
तर मंडळी गायांना कलर बिलर देऊन झालेले आता तुरुचा त्यांचा. आणि परवा दिवशी तृप्तीश पप्पा मला आणि शिवला घेऊन गेलेले होते निझर्णेश्वरला दर्शनाला. तुरुचं आणि भाचे कंपनीचं ननंदबाईंचं निझर्णेश्वरचं दर्शन करायचं राहिलेलं होतं. तर आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे, तर त्याच्यामुळे सगळेजण चाललेले आहेत दर्शनाला. हे पा, अय चला पळा लवकर.
इकडून जायचं, इकडून
तिकडून जायचंय का? हा इकडून चिखल आहे नाही का. सकाळपासून पाऊस चालू, आता पाऊस उघडायची वाट पाहत होतो, हाय का नाही?
पुढं पुढं
चला व्यवस्थित जा.
आणतो त्यांना दर्शन करून आणतो ना.
हा हळूहळू जा, येड्यावानी करू नका,
हा लवकरच जाऊन आलो, पण आमची मॅडम तीन वाजता शाळेतून येणार होती ना, मग गायांना रंगा गायांना रंगावणार होती.
हाय का नाही? तिच्यासाठीच. हा चला चला आता निझर्णेश्वरला कॅमेरा घेऊन जा. काय काय मज्जा करते आम्हाला सांगा बरं का.
बर बर चालन चालन.
कॅमेऱ्यात कॅमेरा घेऊन जाते ना.
तर मंडळी आता अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय आता निदर्नेश्वर यात्रेमध्ये तुरूला घेऊन. तुरू तरू तनू दादा, सोनू दादा, सोनू दादा गण लावला का? लावला लावला. तनू लावा तनूला गण आमच्या
काय ते हो.
तुरूला.
चाललाय ना?
हा
हा ना.
मावशींकडे आलोय आम्ही आता बेल बेल नारळ घ्यायला. मावशी का काय चाललंय मग?
काय नाही, बसलोय आम्ही आता, बेल ओपतोय.
हा ना,
हो, परसाद ओपतो.
हा हा हा. कुठल्या तुम्ही?
पिंपळगाव माथ्याच्या आम्ही.
पिंपळगाव मात्याच्या का?
हो.
कसं होतं आज गर्दी बिर्दी जत्रेला?
खूप होती.
चांगली होती ना?
हो, छान होती गर्दी.
शेवटचा सोमवार आज.
स- शेवटचा सोमवार.
चालेल.
हो, चालेल चालेल. <laughs>
मावशींला व्हिडिओ मध्ये आल्याचा खूप आनंद झालाय.
हा. <laughs> हा
चालेल मावशी, घरी गेल्या का सर्च करायला लावा Pooja Dengale.
हा हा हा
Pooja Dengale सर्च करायला लावलं का त्याच्यामध्ये तुम्ही दिसून जाता.
हा, असं करू का?
हा चालेल.
हो हो, चालेल. कॅमेऱ्यात.
तर मंडळी बराबर आम्ही आता आरतीच्या टायमिंगला इथं आलेलो आहे आणि आता एक पाच एक मिनिटामध्येच आरती चालू होणार आहे, है ना तुरू? धरा. दोनच मिनिटं फक्त. कोणता मुकुट घ्यायचा आहे? घे का वरचा घ्यायचं? अय वरती पाय कशा मुकुटी. <laughs> हा. आणि अशा प्रकारे आता घेतले तिघांना तीन गॉगल. भारी गॉगल भेटले बरं का. तू इकडे पाय ग, एक नंबर दिसू राहिली तू आता एकदम वन तास. दुसरा घ्यायचा का? बरा आहे तोच, बरं आहे. अरे तुला बरं. हे आमचे तिन्ही पितर तीन तराचे. <laughs> कसं वाटतंय? आ आणि शेवटी गोरीलाच बदलून आता काय घेतलंय, काय घेतलंय हे? ए ए लावा तिघांनी लावा, चला लावा. नाही तुला कोण भेटलं? कोणती ती तू? हा का सचिन भाऊ काय चाललंय मग? आजच आले काय?
आज चालू
झालं दर्शन वगैरे झालं, घ्यायचंय अजून?
नाही, ते का बाहेर दर्शनाला लागले त्याच्यामुळे.
हा ना. अहो लय लेट आले.
आयो,
आ
आम्ही आलो दवाखान्यात गेलतो मग तसं.
हा का?
करणार धरा धरा आजी. आता काय कॅमेऱ्यात घ्यायच्या का?
हा मग
मग कॅमेराच लय भारी आणला. चुलत्या काक्या सगळ्या घ्यायच्या.
हे काय इकडं मंडळी आता गावामध्ये आमचा पोळा होता पण जायचं राहिलं, कारण हे बहिणी भाच्यांना यात्रेला घेऊन यायचं होतं. काय घेतलं तू? काय घेतलं?
आणि बेल्ट आत्याने घेतलं, रबर आत्याने घेतलं.
हो का? सुनो, काही घेतलं की नाही अजून का? हे घ्यायचं काही?
आले जत्रावरून ना, पार अंधार पाडला बाई, वाट पाहू पाहू.
हो.
हा ए मजा केली का जत्रात? केली ना?
अरे त्याला डीजे घ्यायचा होता, राहिला डीजे तिथं खेळण्याच्या दुकानात आवरली होती.
अरे देवा, जाऊन दे, आपण लोण लोणीवरून आणू आपण बाजारला गेल्यावर बरं का.
माझ्या मते मी ना एका बुधवारी पाहिलं होतं. हा, दोघांमध्ये एक डीजे घेऊन द्यायचा आहे.
बर बर चालेल.
त्या दिवशी त्यांना डीजे पाहिला होता जत्रामध्ये, अं, त्याला आवडला होता, पण त्या दिवशी पैसे नव्हते घ्यायला त्याच्याकडे, मग नाही घेतला.
हा का,
लेकरू का मा त्या दिवशी डीजे समोर असून नाही भेटला त्याला, पण मी त्याला डीजे आणणार बुधवारी.
बुधवारी गेलो हा ना.
बुधवारी फक्त लोणीच्या बुधवारी फक्त लोणीच्या बाजारात भेटला पाहिजे.
चला आता पटक्यान तुमची वाट पाहून पाहून, चला तुमची वाट पाहून पाहून गायांना अजून पुरणपोळी खायची राहिली.
मम्मा, मी ब्रेसलेट घेतलं.
म्हणजे
बरं झालं, गायांना पुरणपोळी नाही चारायची का मग?
ही चारणार आहे का? चालेल, गायची नाही का?
चला पटकन. <laughs> ती बघ कशी करू राहिली, घाल तिला हळूच. हाऊस तर किती मम्मी मला यूज तर घालू नको, टाइम किती केला. घे चल दुसरीला आता रोल करून घाली ती. मी परत आणते हा निवदाची. एक एक पुढं व्हाय ना थोडी, वय पुढं, भीती तर किती वाटती. अगं आणलंय मी इकडं परत. आणि जाई तिच्याकडं पुढच्याकडं.
नाही बा.
सगळ्यांना एक एक पुरणपोळी. उशीर झाला है ना जत्राला गेल्यामुळं.
हा.
जत्रा पटापटा आवरायची ना,
अगं
चार वाजताच खाऊ घालायची राहती माहिती का.
अगं पप्पांनी त्यांनी टाइम केला तिथं.
अंदर हा ना, दर्शन झाले का तुमच्या आतमध्ये जाऊन?
हा, तिथं काय लाईनशीर चालू होतं.
अरे वा अरे वा. हम्म.
आणि तिथे गेलो.
तर चला मंडळी.
ओय, आणि तिथं मंदिराच्या आतमध्ये गेलो, ते नंदी बैलाच्या तोंडाला डायरेक्ट पेढा गेला होता.
हा अयो, माझ त्यांचा सण होता ना नंदी महाराजांचा. तर चला मंडळीला बाय करा.
तर अरे असं बाय बाय.
बाय मंडळी. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान.
बाय बाय, पुन्हा भेटूया.
पुढच्या व्लॉग मध्ये.
बाय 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 कर चल मंडळी.
Bye bye.